नमस्कार मित्रांनो, मी पूनम पाटील. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? स्वामींच्या कृपेने उत्तमच असतील. आजपासून आमची शेतीची कामं चालू झालेली आहेत. आवणी चालू केलेली आहे, म्हणजे भात लावणी. आमच्या इथे आवणी बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतामध्ये काम करण्यासाठी 8 माणसं आहेत, त्यांच्यासाठी मी आता भाकरी बनवल्या तांदळाच्या. हे बघा, भाकरी बनवल्यात, भाजी बनवले. चला जाऊया आता शेतामध्ये माणसांजवळ. बघा इथे माणसं खणायला लागल्यात. ही आमची शेती, इथे भरपूर अशी आमची शेती आहे. पूर्ण जशी दिसते जेवढी तेवढी आमची शेती आहे. या शेतामध्ये एका शेतामध्ये ट्रॅक्टरही लावलेला आहे. बघा या शेतामध्ये ट्रॅक्टर लावलेला आहे. आज पाऊसही थांबलेला आहे, पाऊसही चालू नाही मिळत आज. इथे सुरुवात केली बघा भात लावायला. खूप मोठं असं हे आमचं शेत आहे, खूपच मोठं आहे. ह्या शेतामध्ये भात लावण्यासाठी भरपूर माणसं असले का बरं लगेच होते लावून, पण आज माणसंही थोडी कमी आहेत. बघा किती मोठं शेत आहे, एकच शेत किती मोठं आहे, दुसरे आहेत ते थोडे लहान आहेत, पण हा शेत खूपच मोठा आहे. अगदी हिरवगार, किती मस्त वाटते बघा. आणि लावायला लावले भात. माहेरी तर आमची शेती नव्हती, पण इथे सासरी तर खूप आहे. ही बघा, मी तुम्हाला दाखवलं, पूर्ण ही दिसते, ही पूर्ण आमची शेती आहे. म्हणजे नवीन लग्न झालं तेव्हा सुरुवातीला तर मला नव्हतं काम आहे शेतीचं, पण आता येते, म्हणजे बऱ्यापैकी तरी येते. पण मी नाही जात शेतामध्ये, कारण माणसं असतात, त्यांना नाश्ता जेवण ह्यामध्येच टाईम होतो. बघा एका बाजूला डोंगर आहे, एका बाजूला नदी आहे. इतकं सुंदर असं आमचं गाव आहे, पूर्ण हिरवंगार आहे, अगदी कोकणात आल्यासारखं वाटते. इतकं सुंदर असं आमचं हे गाव आहे. मी एका ठिकाणी वाचलं होतं की शेतकरी हा राब राब राबतो, पण समाधानी आयुष्य फक्त शेतकरीच जगतो. तर बघा खरं आहे, कारण आपला शेतकरी कितीही गरीब असू द्या, पण त्याच्या जर आपण घरी गेलो तर त्याच्या शेतामध्ये जी भाजी असेल लावलेली तो लगेच आपल्याला भरून देतो. इतकं समाधानी हा आपला शेतकरी असतो. माझा हा व्हिडिओ बघणारे कोण कोण शेतकरी आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता पाऊस यायला लागला, आपण घरात जाऊया. चला मग माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला तुमचे भरभरून आशीर्वाद आणि प्रेम द्या. आणि भेटूया आपण आता एक नवीन व्हिडिओमध्ये.